आज या ठिकाणी शिरवळमध्ये पशुवैद्यकीय महाविद्यालय इथे आज आम्ही आल्यानंतर खरं तर या ठिकाणी हे सर्व विद्यार्थी वेटरनरी कॉलेजमधले आज शासनाच्या निर्णयाविरोधात आंदोलनासाठी बसलेले आहेत आणि या आंदोलनाची दखल शासनाने घेतलेली नसल्यामुळं मागील 6 दिवसापासून हे विद्यार्थी इथं आंदोलन करतायत. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की हे जे पशु महाविद्यालय आहे शिरवळमधलं, या ठिकाणी जवळपास 400 किलोमीटरच्या परिसरातून हे महाविद्यालय इथं या भागातील पशुधनाला सेवा देत आहे आणि हा संप पुकारल्यामुळं या भागातील सामान्य शेतकऱ्यांच्या पशुधनाला निश्चितपणे धोका निर्माण झालेला आहे. हा पावसाळीच्या दिवसांमध्ये जे लंपीचं लसीकरण आहे ते सुद्धा अर्धवट राहिलेलं आहे. या ठिकाणी विशेषतः मोठ्या जनावरांचं एक्सरेच्या सोयी आहेत, याच्या ऑपरेशन या ठिकाणी केले जातात, पण सध्या मागील 6 दिवसामध्ये या सर्व सेवा बंद आहेत. तरी शासनाला मला एवढीच विनंती करायची आहे की सामान्य शेतकऱ्यांचं याच्यामध्ये त्यांच्या पशुधनाचं हाल व्हायला लागलेले आहेत आणि शासनाने या विद्यार्थ्यांच्या संपाचं तातडीनं दखल घ्यावी आणि यांचा जो प्रश्न आहे यावरती चर्चा करून लवकरात लवकर तोडगा काढावा, अन्यथा याच्यामध्ये शेतकरी वर्गाला सुद्धा उतरावं लागेल. कारण शेतकऱ्यांना हे पावसाळी दिवस आहेत, जनावरांना अनेक आजारांना तोंड द्यावं लागतंय आणि अशा याच्यामध्ये शेतकऱ्यांना शासनानं वाऱ्यावर सोडू नये एवढीच या ठिकाणी मी शासनाला नम्र विनंती करतो. धन्यवाद.